अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर दत्त जन्म आपल्याला कसा साजरा करायचा आहे, आपल्याला दत्त जयंती आपल्याला कशी करायची आहे, आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे आणि त्यादिवशी आपल्याला विधी कसा राहणार आहे, कोणती सेवा करायची आहे, मंत्रस्तोत्र आपल्याला कोणते पठण करायचे आहेत, ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहोत. तर स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आता काही जणांचे पारायण सुरुवात असतील. श्री गुरुचरित्रांचं पारायण सप्ताहाचं पारायण 28 तारखेपासून आपण सुरुवात केली होती. 4 तारखेला म्हणजे 4 तारखेच्या दिवशी आपला दत्त जन्म आहे, पौर्णिमा पण आहे, त्या दिवशी आपल्याला सांगता करायची होती आणि 5 तारखेला आपल्याला 8व्या दिवशी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं होतं. ते मी सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवर शेअर केलेलीच आहे. तर काही जण जर पूजा मांडणी केली नसेल म्हणजेच अर्थात आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलं नसेल काही कारणाने तर तुम्हाला पौर्णिमेपासून सुरुवात अगदी 7 दिवसाची करता येते किंवा तुम्ही 3 दिवसाचं तरी करू शकता. 3 दिवसाचं करायला खूप आता तुम्हाला जर टाईम लागतो बसायला, आता पहा 7 दिवसाचं आपण करतो तर त्याच्यामध्ये पण आपल्याला 3 ते 2-3 तास आपल्याला लागत असतात. तर तुम्ही 3 दिवसाचं करता तर तुम्हाला जर वेळ तेवढा बसणं होत असेल तर तुम्ही करू शकता. जर होत नसेल तर तुम्हाला 4 तारखेपासून ते तुम्हाला पौर्णिमेपासून तुम्हाला 7 दिवसाचं सुरुवात करायचं आहे. चला आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी पूजा मांडणी पाहणार आहोत. आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर आपल्याला एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि जर कोणाचं पारायण सुरुवात असेल श्री गुरुचरित्राचं पारायण तर त्यांनी पूजा मांडणी त्यांची असेल तर तीच पूजा मांडणी आपल्याला ठेवायची आहे. त्याच पूजा मांडणीवर आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. जर त्या कोणी पारायण जर करत नसेल तर त्यांनी अशी पूजा आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. आपल्याला सर्वप्रथम आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. ओम श्री दीपदेवताय नमः गंधाक्षदा पुष्प समर्पयामी असं म्हणून आपल्याला आपल्या दीपदेवतांची पूजा करून घेऊन त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला घेऊन त्यांच्या साक्षीने आपल्याला पूजेला सुरुवात करायची. त्याच्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. संकल्प घेताना म्हणायचं की दत्त जयंतीच्या निमित्ताने मी आज दत्तांची होईल तेवढी माझ्याकडून यथाशक्ती सेवा मी करणार आहे, ती दत्तदेवतांनी माझी ही सेवा स्वीकार करावी अशी प्रार्थना करून आपल्याला ते संकल्प आपल्याला सोडायचा असतो. संकल्पच्या नंतर आपल्याला कलशाची पूजा करून घ्यायची आहे. कलशाला आपल्याला थोडंसं हळद कुंकू अक्षदा अर्पण करून एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. ओम कलश देवताय नमः हळद कुंकुम समर्पयामी ओम कलश देवताय नमः असं म्हणून आपल्याला कलशाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आपल्याला सेवा करायची असते. सर्वप्रथम आपल्याला अक्षदा घ्यायचा आहे. ओम महागण गणपते नमः आव्हानार्थे समर्पयामी म्हणून गणपती बाप्पाला आपल्याला विराजमान करायचं आहे आणि एक एक चमचने आपल्याला पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. ओम श्री महागण गणपते नमः पाद्योम पाद्यम समर्पयामी अर्घ्यम समर्पयामी स्नानम समर्पयामी ओम महागण गणपते नमः.
असं म्हणून आपल्याला त्यांना पायापासून ते डोक्यापर्यंत स्नान घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पंचामृत आपल्याला अर्पण करायचं आहे. ओम महागणगणपते नमः पंचामृतं समर्पयामी असं म्हणून त्यांना 2 चमच आपल्याला पंचामृत टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शुद्ध जल आपल्याला अर्पण करायचं आहे. ओम महागणगणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी पुष्पांजली समर्पयामी असं म्हणून त्याला थोडे पुष्प टाकून त्यांच्या डोक्यावर त्यांना पुसून घ्यायचं आहे स्वच्छ आणि एक रास द्यायची आहे तांदळाची. त्या रासेवर आपल्याला गणपती बाप्पाला विराजमान करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. वस्त्र आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. ओम महागणगणपते नमः. ओम महागणगणपते नमः गंधाक्षदा पुष्पं समर्पयामी वस्त्रं समर्पयामी असं म्हणून त्यांना आपल्याला गंध पुष्प आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. वस्त्र आपण त्याला अर्पण करून घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा त्यांना आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांची पूजा झाल्याच्या नंतर दत्त महाराजांची आपल्याला पूजा करायची आहे. तर त्यांना आपल्याला थोड्याशा अक्षदावर विराजमान करायचं आहे. ओम श्री दत्तात्रेयाय नमः आसनार्थे अक्षदा समर्पयामी म्हणून दत्त महाराजाला आपल्याला ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला थोडंसं पंचामृत आणि जलाने अभिषेक द्यायचा आहे. ओम दत्तात्रेयाय नमः स्नानं समर्पयामी. ओम दत्तात्रेयाय नमः पंचामृतं समर्पयामी. ओम दत्तात्रेयाय नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. ओम दत्तात्रेयाय नमः पुष्पां समर्पयामी असं म्हणून त्यांना आपल्याला थोडेसे पुष्प टाकायचे आहेत. शेवटी पुष्पाने पण आपल्याला अभिषेक द्यायचा. तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती लावून आपल्याला पुरुष सुक्तम आपल्याला पठण करायचं किंवा एक एक चमच्याने त्यांच्या पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला जल अर्पण करून पुरुष सुक्तम आपल्याला पठण करून घ्यायचं आहे. मूर्तीला स्वच्छ पुसून तांदळाची छोटीशी रास देऊन त्या रासेवर आपल्याला दत्त महाराजांची मूर्ती आपल्याला विराजमान करून घ्यायची आहे. आणि आपल्याला दत्त महाराजांच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू आपल्याला लावायचं आहे. आपल्याला भस्म लावायचं आहे. भस्म त्यांना खूप प्रिय असते म्हणून आपल्याला त्यांना भस्म लावून घ्यायचं आहे. ओम दत्तात्रेयाय नमः गंधाक्षदा पुष्पं समर्पयामी. ओम दत्तात्रेयाय नमः भस्मं समर्पयामी असं म्हणून त्यांना आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे. ओम दत्तात्रेयाय नमः वस्त्रं समर्पयामी. आपल्याला वस्त्र त्यांना अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. दत्तांची सेवा झाल्याच्या नंतर तुमच्या घरात जर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा एखादा फोटो असेल तर त्यांना पण अभिषेक देऊन घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ आसनार्थ अक्षदान समर्पयामी. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ पंचामृतम समर्पयामी. श्री स्वामी समर्थ नमः पंचामृतम स्नानं समर्पयामी. श्री स्वामी समर्थ नमः पंचामृतम स्नान समर्पयामी. श्री स्वामी समर्थ शुद्धोदक स्नान समर्पयामी. श्री स्वामी समर्थ नमः. स्वामी महाराजाला स्वच्छ पुसून आपल्याला त्यांना थोड्याशा तांदळाच्या राशीवर विराजमान करून घ्यायचं आहे. स्वामी महाराजाला आपल्याला विराजमान झाल्याच्या नंतर त्यांना आपल्याला भस्म लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला एक पिवळ्या कलरचं जर तुमच्याकडे फूल असेल तर पिवळ्या कलरचं फूल आपल्याला त्यांना लावून घ्यायचं आहे. त्यांची सेवा करून घ्यायची आहे. दत्तांचे अवतार असल्यामुळे त्यांना पण पूजेमध्ये विराजमान करायचं आहे. जर तुमच्याकडे गजानन महाराजाचा फोटो असेल त्यांना पण आपल्याला या पूजेमध्ये आपल्याला त्यांना पण घ्यायचं आहे. तुमच्याकडे साईबाबांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांना पण घ्यायचं आहे. कारण असं मानलं जातं की साईबाबा पण दत्तांचे स्वामींसारखे त्यांचेच अवतार आहेत, म्हणून त्यांना पण आपल्याला विराजमान करून घ्यायचं आहे. त्यांना पण हळद कुंकू पुष्प आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहेत. तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, तुमच्याकडे जे गजानन महाराजांचा जर फोटो असेल त्यांना पण तुम्ही घेऊ शकता. स्वामी महाराजांची फोटो असेल, दत्त महाराजांची फोटो असेल, मूर्ती जर नसेल त्यांना पण पूजेमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यांना सगळ्यांची आपल्याला हळदी कुंकू पुष्प अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. त्यांना वस्त्र अर्पण करायचे आहेत आणि त्यांना तुळशीचं पान आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. कलशांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये थोडंसं तुळशीचं पान ठेवायचं आहे. गणपती बाप्पाला तुळशीचं पान चालत नाही म्हणून त्यांना थोडासा साखरेचा नैवेद्य आपल्याला अर्पण करून घ्यायचा आहे. आपल्याला आता मंत्रस्तोत्र कोणते पठण करायचे आहे ते आपण पाहूया. दत्त जयंतीच्या दिवशी आपला उपवास असतो, कारण त्या दिवशी पौर्णिमा पण आहे आणि दत्त जन्म पण आहे, म्हणून त्या दिवशी उपवास असल्यामुळे आपल्याला नैवेद्य संध्याकाळी आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. पूर्णाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. जर कोणाचं पारायण सुरुवात असेल तर त्यांनी तशीच पूजा ठेवायची आहे आणि आपलं नित्यपठण आपलं पारायणाचं सुरुवात करायचं आहे. जर तुमची पारायण वगैरे चालू नसेल तर त्यांनी दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी उचलायची आहे. तशाच तशा मूर्त्यांना अभिषेक घालून आपल्या देवघरामध्ये विराजमान करून घ्यायचे आहे. आणि त्या दिवशी आपल्या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला त्या दत्त जन्माची आपली कथा आपल्याला श्रवण करायची आहे किंवा आपल्याला म्हणायची आहे. आणि दुपारी ठीक 12:30 वाजता आपल्याला हे म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे दत्त जयंतीच्या निमित्ताने कथा वगैरे कोणतीच तुमच्याकडे नाही, ठीक 12:30 वाजता आपल्याला श्री गुरुचरित्राचा चौथा जो अध्याय आहे 4 नंबरचा, त्या अध्यायामध्ये आपल्याला 1 ते 42 ओवी आपल्याला पठण करायचं आहे. त्या ओव्यांमध्ये सांगितलं आहे दत्त जन्माबद्दल त्याच्यामध्ये सांगितलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला 3 वेळेस म्हणायचं आहे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून आपला दत्त जन्म साजरा करून घ्यायचा आहे. आणि सर्व पूजा आरती झाल्याच्या नंतर शेवटी आपल्याला जे चौथा अध्याय आपण पठण करायला घेतलेला आहोत तो अध्याय आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. आरती झाल्याच्या नंतर आपल्याला पाळणा म्हणून घ्यायचा आहे. आणि आपल्याला पठण जर तुम्ही काही कारणानिमित्त तुम्ही श्री गुरुचरित्राचं पारायण 28 तारखेला सुरू केल्या नाही किंवा समोर पण तुम्ही काही कारणाने सुरुवात करत नसाल तर तुम्ही त्या दिवशी आपल्याला 14वा जो अध्याय आहे श्री गुरुचरित्राचा आपल्याला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय आपल्याला एक दिवसाचं पठण करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मंत्र त्या दिवशी म्हणायचा आहे, ओम द्राम चिरंजीविने नमः, ओम द्राम चिरंजीविने नमः असा आपल्याला त्या दिवशी मंत्र म्हणायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थाचा आपल्याला माळ जप करून घ्यायचे आहे. स्वामी चरित्र सारामृताचा आपल्याला 1 ते 21 अध्याय आपल्याला यथाशक्ती पठण करून घ्यायचे आहेत. आणि श्री दत्त स्तोत्र आपल्याला पठण करून घ्यायचं आहे. नवनाथ भक्तिसारामधलं आपल्याला 40वा अध्याय आपल्याला पठण करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सेवा त्या ठिकाणी करायच्या आहेत आणि दत्ताचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. माळ जपेने आपल्याला दत्तांचं नामस्मरण करून घ्यायचं आहे. 108 वेळेस तुम्ही एक माळ जप जरी केलात तरी चालणार आहे. अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दत्त जन्म आपल्याला त्या दिवशी साजरा करायचा आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. बाय बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.